सर्व मान्यवरांसमोर एक अतिशय एक मिनिटाची छोटीशी कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे साहेब. साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ. वज्राहूनही कठीण भासतो जो फुलासम भावूक आहे. वज्राहूनही कठीण भासतो जो फुलासम भावूक आहे आणि महाराष्ट्राचा कानाकोपरा ज्याला तळ हाताप्रमाणे ठाऊक आहे. आभाळभर कर्तृत्व ज्याचं, ज्याच्या पायी सदैव माती आणि आमच्यासाठी लढताना ज्यांची होते पोलादी छाती आणि गावखेड्याच्या विकासासाठी ज्यांनी रचली एक एक वीट. साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ. साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ. महिला, मजूर, शेतकऱ्यांसाठी जो उभा राहिला ठाम, जनतेच्या सेवेतच ज्यानं सदैव पाहिला राम. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवर जो कृतिशील बोलतो, भावनिक होऊन रडवत नाही, माणसं घडवत घडवत चालतो. नाम विस्तार असो की महिला आरक्षण, त्यातही न डगमगता राहिला धीट. साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ. साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ. महाराष्ट्र धर्मासाठी जो आजही लढतो आहे, भले भले फितूर झाले हा एकटाच नडतो आहे. तीच आशा, तोच जोश, तशीच आहे जिद्द. शिवरायांचा स्वाभिमान घेऊन लढण्यासाठी सिद्ध. परीस होऊन घडवतो आहे नवरक्ताची पिढी. संघर्षाच्या महासागरात हाकतोय प्रबोधनाची हुडी. झुंजतोय आपल्यासाठी करण्या ही विस्कटलेली घडी नीट. साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ. आणि शेवटचं कडवं की चहूबाजूंनी या आधारवडाला, चहूबाजूंनी या आधारवडाला आज घरबेद्यांनीच घेरलंय आणि चांगुलपणाचा फायदा घेऊन काट्यांनी घेरलंय. पण यशवंताचा अभेद्य मल्ल हा, पण यशवंताचा अभेद्य मल्ल हा विचारांमुळे टिकलाय आणि मुळ्यांमध्ये लोकसेवा तो पारंब्यातून रुजलाय. पारंब्याही भक्कम त्याच्या आता घेतील आभाळ भरारी, उखडून देतील सारी कुंपणे आणि फुंकतील विजयाची तुतारी. विस्कटलेली घडी पुन्हा मग या महाराष्ट्राची होईल नीट. विस्कटलेली घडी पुन्हा मग या महाराष्ट्राची होईल नीट. साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ. साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ. धन्यवाद साहेब.
पोलीस बांधवांना नम्र विनंती, कृपया महिलांसाठी डी मध्ये जर सोडलं तर बरं होईल, गर्दी तुमच्यावरचा स्थान कमी होईल.